मित्रांनो, उन्हाळा आला की उजनी धरणाच्या साठ्याचे पाणी कमी होऊ लागते व तिथे असलेल्या पळसदेव गावाच्या जवळ असलेले पळसनाथाचे मंदिर दिसायला लागते आणि अनोखे, विलोभनीय असे त्याचे दर्शन घेण्यासाठी लोकांची गर्दी तिथे व्हायला लागते. उजनी धरणाचे पाणी जास्त कमी झाल्यावरच या मंदिराला प्रवेश करणे शक्य होते. म्हणूनच मागील चाळीस पंचेचाळीस वर्षात फक्त पाच ते सहा वेळाच या मंदिरात प्रवेश करणे शक्य झाले आहे असे सांगण्यात येते. एकोणीसशे एकोणसत्तर साली उजनी धरणाचे बांधकाम सुरू झाले आणि त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पळसदेव गाव पाण्याखाली गेले. या गावाबरोबरच उजनी अर्पण झाली ती गावातली पाच यादव पूर्वकालीन मंदिरे. याच पाच मंदिरांपैकी पळसनाथ मंदिर हे सर्वात मोठे आणि भव्य मंदिर आहे. असे म्हणतात, साधारण बाराव्या शतकात कल्याण चालुक्य राजवटीत हे मंदिर बांधले गेले असावे. अशा या अत्यंत सुंदर शिल्पशैली असलेल्या पळसनाथाच्या मंदिराची माहिती आपण या भागात घेणार आहोत.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन आणि भन्नाट अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजही आपण निघालो आहे एका सुंदर मंदिराला व्हिजिट द्यायला. तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे पुणे सोलापूर मार्गावरती आहे, ज्याचं नाव आहे पळसनाथ मंदिर. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे सेहेचाळीस वर्षात फक्त पाचच वेळा आपण तिकडे जाऊ शकतो, म्हणजे ॲक्सेसेबल झालेलं आहे. तर तो जो सुवर्ण काळ आहे की ज्यावेळेस तो ॲक्सेसेबल होतो, तो आपल्याला ह्यावेळेस तिकडे जाण्याची संधी मिळालेली आहे. तर आता आपण आहोत हॉटेल ज्योती इकडे. तर आम्ही इथे रात्री स्टे केला होता. इकडचं तुम्ही ॲम्बियन्स बघाल, खूप सुंदर आहे, खाण्याची टेस्टही खूप सुंदर आहे. तर आता आपण इकडून निघालो आहोत. इथून आपल्याला फक्त अर्धा तास लागणार आहे त्या स्पॉटपर्यंत पोचायला, त्या मंदिरापर्यंत पोचायला. असं म्हणतात की तिकडून आपल्याला त्या मंदिरापर्यंत बोटीने जावं लागतं, कारण की हे जे मंदिर आहे हे उज्जैनी धरणाच्या जो जलाशय आहे आणि तिथून येणारी जी नदी आहे त्या नदीमध्ये हे मंदिर आहे. तर चला बघूया हे सुंदर मंदिर आणि जाणून घेऊया मंदिराबद्दलची माहिती. आणि नेहमीप्रमाणे ह्यावेळेसही माझ्यासोबत माझी पार्टनर निकिता आहे आणि ह्यावेळेसही आम्ही हा ट्रेडिशनल लुक केला आहे. निकिता बघा किती सुंदर दिसते, तिने नऊवारी घातलेली आहे. तर आमचा हा ट्रेडिशनल लुक तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर चालू करूया आपला प्रवास.
मित्रांनो, हे मंदिर मुंबईपासून साधारणतः दोनशे ऐंशी तर पुणेपासून एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे.
तुम्ही येथे गुगल मॅपच्या साहाय्यानेही पोहोचू शकता, पण जेव्हा तुम्ही गुगल मॅपवरती पळसनाथ टेम्पल असं लोकेशन टाकता तेव्हा तुम्हाला हे लोकेशन टाकळी या गावाकडे दाखवते. त्यामुळे गुगल मॅपवर हे लोकेशन टाकताना तुम्ही पळसदेव बोटिंग पॉईंट हे लोकेशन टाका, जेणेकरून तुम्ही योग्य त्या ठिकाणी पोहोचाल. एक मजेशीर गोष्ट सांगायची झाली तर जेव्हा तुम्ही गुगल मॅपवर सॅटेलाईट व्ह्यूनी उजनी धरणाचे जलाशय पाहता व भीमा नदी पाहता तर त्याचा आकार आपल्याला एका ड्रॅगनप्रमाणे भासतो.
तर मित्रांनो, आपण पोचलो या बेस विलेजला. या ते गावाचं नाव आहे पळसदेव गाव आणि हे मंदिर जे तुम्ही बघताय, जे पाण्यामध्ये दिसतंय, त्या मंदिरात आपल्याला जायचं आहे. इथून आपल्याला बोटीने पुढे जायचं आहे. तर बोटीचे जे चार्जेस आहेत ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तर पहिले जाऊया आपण मंदिरापर्यंत.
मित्रांनो, या बोटिंग सर्व्हिससाठी तुम्ही विजय जमरे यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा जो नंबर आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
तर मित्रांनो, पोचलो आहेत आपण या मंदिराकडे. बोटीने आपण आलो. तुम्हाला बोटीचे पर पर्सन हंड्रेड रुपीज इथे पे करावे लागतात. इथे तुम्हाला हंड्रेड रुपीजमध्ये इथे सोडतात पण मंदिराकडे आणि इथून परत घेऊन परत जातात. तर per person hundred rupees charges आहेत. खूप सुंदर असं मंदिर आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया. काय म्हणजे या देवळाचा इतिहास?
आम्ही पन्नास पंचावन्न वर्ष झालं आम्ही जसं कळतंय असं बघतोय की पाण्यातच आहे.
अच्छा.
पाण्यात असून असं आम्ही पहिलं खेळायला हे असं आम्ही यायचो, की आता नंतर पडलेलं आहे.
अच्छा.
हा, आणि ती पलीकडं आहे मंदिर, ते मंडप सभा मंडप आहे. आणि आतलं शिवलिंग पंच्याहत्तर शहात्तर साली वरती घेऊन गेले.
कुठे आहे ते मंदिर?
ते आपले हायस्कूल आहे का, हायस्कूलच्या पलीकडल्या साईडला, आपल्या गावात, पळसदेव गावात.
हां. अच्छा. हां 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 हां.
आणि इथं एक तीन मंदिर आहे, ती दोन पाण्यात आहेत आणि एक वरती आहे.
ते मंदिर आहे का समोर दिसतंय ते?
हो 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 हो.
अच्छा.
तर अं, आतमध्ये लिहिलेलं आहे, पण ते काय कोणाला असं मोडी ले वाचता येत नाही.
मोडी लिपी आहे.
हा, ते हेमाडपंथीचं असल्यामुळं ते काय कोणाला कळत नाही. मग आतमध्ये सगळं बघण्यासारखं आहे, पलीकडं आहे सगळं व्यवस्थित आहे बघण्यासारखं. आणि पन्नास
आणि कसली कसली मूर्ती होती?
आ, शिवलिंग होतं. हा, शिवलिंग.
शिवलिंग होतं. अच्छा.
तर ते वरती नेलं, वरती नेऊन तिने मंदिर बांधलं पंच्याहत्तर शहात्तर साली.
हां हां हां.
आणि मंदिर बांधून तिने सगळं व्यवस्थित जत्रा भरते आता पुढल्या दहा बारा चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला भरते का? या चोवीस तारखेला.
चोवीस तारखेला हा, या येईन त्या चोवीस तारखेला यात्रा, मोठी यात्रा असते.
अच्छा. हां हां हां.
हा,
Thank you.
हो.
मित्रांनो, पाण्यामुळे मंदिराची बरीचशी झीज झालेली आहे, तरी पण पाण्यातील हे मंदिर अत्यंत विलोभनीय दिसते. नीट बघितले असता या मंदिराची वेगवेगळ्या काळात दुरुस्ती झाल्याचे लक्षात येते.
आपण जे मंदिर इथं प्रस्तुत पळसनाथाचं जे मंदिर पाहत आहोत हे अकराव्या शतकात बांधल्याचा एक शिलालेख पलीकडच्या मंदिरात उपलब्ध आहे आणि त्या शिलालेखाचं वाचन पण झालेलं आहे. अनेक अभ्यासकांनी या मंदिरांना भेटी देऊन त्याचे अहवाल रिपोर्टिंग केलेलं आहे. तर याची जे आपण हे बघतोय आता जिथं मी उभा आहे हे रंगशिळा आहे खाली चौकोनी आणि सभामंडपातले चार स्तंभ असलेलं हे सभामंडप आहे. पुढचा जो आहे ते याला मुखमंडप नाही आहे, आपण एंट्री करतो तर देवळाचा मुखमंडप आहे दिसतो तो सुरुवातीचा, पण हा जो आहे हा सभामंडप आहे आणि इथं पुढे जे दिसतं हे अंतराळ आहे आणि अंतराळाच्या पलीकडे गर्भगृह अशी मंदिरांची रचना असते.
अच्छा. हां हां हां.
तर याला चुकीने आपण हेमाडपंथी म्हणतो.
अच्छा.
हेमाडपंथाचा आणि या मंदिर शैलीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही.
काही संबंध नाही आहे. ओके.
हेमाडपंत हा तेराव्या शतकात जन्मला होता आणि हे मंदिर साधारण आठव्या शतकापासून म्हणजे चालुक्यकालीन मंदिर आठव्या शतकापासून आढळतात. उत्तर चालुक्यकालीन हे यादवांच्या आधी ही शैली आहे आणि त्यांच्या ओळखायचे प्रमुख खूण म्हणजे हे वामन स्तंभ जे आहेत, ज्याला आपण अर्धे स्तंभ म्हणतो, छोटे वामन किंवा अर्धस्तंभ म्हणायचो, अर्धस्तंभ आणि वरती बसायला जे कक्षासन आहे ते ते कक्षासन आणि वामन स्तंभ हे यांच्या ओळखायचं चिन्ह आहे की उत्तर चालुक्यकालीन मंदिर आहे चालुक्य शैलीचं.
हं, हं. अच्छा, याला वामन स्तंभ म्हणतात का? अच्छा. हां हां हां.
दुसरं एक जे चिन्ह आहे ते इथं उलट्या नागाच्या फड्या दिसत आहेत वरती.
कसले चिन्ह आहे ते?
उलट्या नाग जो आहे ना, उलट्या नागाच्या फड्या, तर उलट्या नागाच्या फड्या कक्षासन आणि वामन स्तंभ असतील तर हे मंदिर चालुक्य शैलीचं मंदिर म्हटलं.
हा उलटा नागाचा. हां हां हां.
आणि ज्या अर्थी उलटे नाग आहेत त्या अर्थी तर तंत्र संप्रदायासाठी हे महत्त्वाचं केंद्र होतं.
चालुक्य शैलीचा. हां हां.
म्हणजे इथले जर मूळ पिंड जर आपण आता इथं नाही, ते गावात आहे, तर ती चौकोनी आकाराची असते.
अच्छा.
जनरली जे पिंड आपण पाहतो ते अशी गोलाकार आणि ही चौकोनी आकाराची असते.
गोलाकाराची, ही चौकोनी आकाराची.
इथं त्याला तीन शाळुंका पाच शाळुंका अशा असतात आणि तंत्र साधण्यासाठी त्याचा वापर होत होता. मग तांत्रिक म्हणजे तंत्रमार्ग हा बदनाम केलेला आहे त्यातले वामाचारी आणि कापालिक लोक जे होते.
हं, हं.
पण सगळेच तंत्र काही वाईट नाही. आता तुम्ही मोबाईल वापरता एक तंत्र आहे ना, तुम्ही शूटिंग करता एक तंत्र आहे, तर तंत्र वाईट कसं म्हणता येईल?
बरोबर आहे. बरोबर आहे.
तंत्र आपल्या आयुष्याला म्हणजे प्रत्येक माणसाच्या भावजीवनाला असं कवटाळून बसलेलं आहे. तर त्यातल्या तंत्रातला जो काही चांगला भाग आहे त्याच्याकडं या वैदिक परंपरेच्या लोकांनी पाहिजे तेवढं लक्ष दिलं नाही. मुळात अवैदिक किंवा शैव जी परंपरा आहे, शाक्त परंपरा ही मुळातच अवैदिक आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आदिम काळापासून ती आहे. तर त्यामुळे ही शैवधारा किंवा शाक्तधारा समजून घ्यायची असेल तर तंत्र संप्रदाय त्याचे जे नंतरच्या काळात सगळे जे प्रकार झाले वामाचार्य आणि कापालिक सोडून, तर तो तंत्रमार्ग समजून घेतला पाहिजे. आणि या राजे लोकांनी तंत्रमार्ग ॲक्सेप्ट केलेला दिसतो आपल्याला. किंवा आपण चालुक्य, परमार, यादव, शिलाहार सगळे जरी राजे पाहिले, आपापसात कधी कधी भांडले, कधी एकमेकांनंतर आले ना.
हो.
गेले दोन हजार वर्षाचा इतिहास आहे.
हो, बरोबर आहे. हो.
मंदिर निर्मिती यज्ञ संस्था मोडकळीस आल्यावर मंदिर निर्मितीला सुरुवात झाली.
बरोबर आहे.
सगळ्यात आधी वृक्षपूजा होती, वृक्षपूजेपासून उगम होतो मंदिर शैली आलेली आहे.
वृक्षपूजा होती. हो.
तर मुळामध्ये की हे जर सगळं समजून घ्यायचं असेल तर या सगळ्या राजांनी शंकराचीच का मंदिरं बांधली, दुसऱ्या कुठल्याच देवतेची का नाही बांधली, याचा जर विचार केला तर आपल्याला अवैदिक परंपरा काय आहे, शंभू महादेव काय आहे आणि ज्याला आदिनाथ म्हणतो ही परंपरा काय ती कळेल.
बरोबर.
आता इथं जर तुम्ही बघितलं तर द्वारपा द्वारपाल इतर ठिकाणी वैष्णव स्वरूपाचं जर मंदिर असतं तिथं जय विजय असतो ना.
हो, हो.
तर इथं शिवगण आहे, स्पष्ट दिसतो. इथं डमरू आहे, आता तिथं नाग आहे. एखादं पुस्तक वाचतो त्याप्रमाणे आपल्याला मंदिर वाचता येतं. इथं डमरू आहे आणि हा इथे इकडे नाग आहे, हे नाग आहे ना.
हो. हं, हं, हं.
तर हे शिवगण आहे, हे मंदिर शंकराचं आहे, याच्यात काय म्हणजे शिवाचं आहे, याच्यात काही शंका येत नाही. इथं जर पाहिलं तर हे द्वारशाखा जी, याला द्वारशाखा म्हणतो आपण, तर ती विषम अंकी असते ना.
हं, हं.
हा एक पहिला द्वारशाखेमध्ये इथं कीर्तिमुख आहे, त्यामुळे याला कीर्तिमुख म्हणतात है ना.
याला कीर्तिमुख म्हणतात का?
हा किंवा व्याल आहे, पाहिजे व्याल दिसतोय हा सिंहासारखं तोंड आणि घोड्यासारखं शरीर.
हो, हो, हो. हं, हं, हं.
नंतर ही जी आहे वेलबुट्टी किंवा डिझाईन जी आहे तर याच्यामध्ये बघा इथं बारीक जर बघितलं इथं कळ्या आहेत है ना, कळ्या किंवा फुलं आहेत.
हं, हं. हो, हो.
तर ही एक शाखा झाली, स्तंभ शाखा झाली. इथं पुन्हा बा याला नरथर म्हणता येईल कारण ते मनुष्याकृती आहेत आणि ते सात म्हणजे हे करण्यात पूजेच्या मुद्रेत आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
इथं आहे का तर एक दोन तीन चार आणि पाच, तर ही पंचशाखीय द्वार द्वारशाखा हिला म्हणता येईल.
हं, हं. पंचशैली. हां. ओके.
तर इथे तसंच दिसेल तुम्हाला बघा. तर जनरली इथं पाण्याचा हंडा घेऊन जे असतात फिमेल असतात स्टॅच्यू, त्याला जया म्हणतात.
हां, हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे जया म्हणजे नदीचं पाणी घेतलेलं नाही का.
जया. ओके.
आता ही नदी होतीच नाही इथं, नदी हा नदीशी संबंध असलेला.
हो, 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 हो.
याला जे म्हणतो आपण त्याला उडुंबरा म्हणतो.
हे आतमध्ये याला काय म्हणतात?
आता ते लिंग हा आतमध्ये मेलेले मासे आहेत, त्याचा वास बिस येईल, त्याच्यामुळे तिकडे जाऊ नका.
उडुंबरा.
कलश घेतलेला आहे हा इथं पण आहे, त्याला जया वगैरे म्हणतात नाही का.
हं, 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 हं. हो.
आणि ही जी पद्धत आहे ज्याच्यामध्ये इंटरलॉक करून दगडा नाही का, कुठल्याही सिमेंटचा वापर
हो, हो, हो. इंटरलॉक करतात. मग त्याला हेमाडपंथी नाही म्हणत का?
नाही, तिला शुष्क चांदी शैली म्हणतात.
शुष्क?
चांदी म्हणजे शुष्क म्हणजे कुठलाही सिमेंट द्रव न वापरता ते एका ते फोडणीत बसून शुष्क चांदी.
अच्छा. शुष्क सांधी पद्धत.
हा आता हे जे हे जे स्तंभ दिसत हे नंतरच्या काळातले.
ओके.
हे दोन दिसतात,
हे नंतरच्या काळातले
हे मूळ स्तंभ आहे किंवा याला स्तंभपाद म्हणतात. हा जो मधला भाग याला स्तंभदंड म्हणतात, याला इथं स्तंभ मध्य म्हणतात.
स्तंभदंड.
स्तंभ मध्यावर आकृती असतात, बऱ्याच वेळा शिल्प असतात त्यावर वरची जी उलटी बशी दिसते ही ही खालची मधली थाळी नाही का, त्याला कणी म्हणतात.
हो हो, शिल्प असतात. हां हां हां.
त्याच्यावरती जे चौकोनी आहे त्याला खाली गोल आहे त्याला पाटा म्हणतात.
पाटा. अच्छा.
हे स्तंभाची मांडणी अशी असते. किंवा ही वेणी पण असू शकते. हे बघ, नाही नाही, हे फिमेल आहे त्यामुळे त्या मारुती असा संबंध नाही, पण मारुतीचं मूर्ती
पहा मित्रांनो, इथे आपल्याला भग्नावस्थेत नंदी पाहायला मिळतोय. हां
लढाईत भांडणात एखाद्या माणसाचा मृत्यू झाला बा, तिघ जण त्याचा खेळतायत त्याच्यावर नाही का, आणि तो त्याच्यात मेलेला आहे.
हां हां हां. अच्छा.
इथं बघा आता इकडं खाली पण पडलेलं आहे ना का, आणि मग नंतर त्याला कैलासाला घेऊन जातात.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां.
जेव्हा माणूस वारला त्याला स्वर्गवासी म्हणत नाहीत ना, बहुजन विचारधारे म्हणजे कैलासाची, म्हणजे कैलासाला चालवलं, कैलासाला प्रिय झाला, हे विद्याधर म्हणतात त्याला.
हो हो हो, बरोबर. कैलासवासी. अच्छा.
तर कैलासपती पोहोचला म्हणजे फुलांच्या माळा, फुलांचा वर्षाव करतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर इथं जर समजा नदीत बुडून मेलेला असेल पाण्यात तर इथं पाणी दाखवतात, घोड्याच्या पायाखाली मेला.
हां हां. अच्छा. हां हे
आणि इथं बा इथं हे सगळे साधक दिसतंय, हे इथं दिसतं ना पाठीमागे
हां, हे सगळे साधक आहेत.
बसलेले जे आहेत ना, तेव्हा ते तिकडं महावीरासारखे किंवा जैन मूर्तीसारखे दिसते.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या वावऱ्या जे आहे ह्या निंबाळकरांनी बांधलेल्या आहे फलटणच्या सेंटरला, त्याला शुकनासिका म्हणतात.
हां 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 हां. होल. शुकनासिक.
आता हे जे अंतराळ जे दाखवलं मी तुम्हाला, गर्भगृह आणि सभामंडप यांना जोडणारा मधला जो भाग असतो त्याच्यावर असतं ते.
हां हां हां. हां हां हां. अच्छा.
आणि विटांनी बांधलेले शिखर आहे ना हे,
हां हां हां.
विटा आणि चुना नंतरच्या काळात
हे तांत्रिक पिंड का?
असतात, दोन तीन असतात, कधी पीठ म्हणून वापरतात, त्याच्यावर मूर्ती उभी असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. मित्रांनो, ही आहे सतीची वीरगळ, जी आपण सुधागडावरही बघितली होती.
उमा महेश्वर आणि शिव ही पहिली देवता आहे की ज्याने बायकोला समान दर्जा दिलेला आहे.
हो हो हो.
इथं खाली ओळखायचं कसं, इथं खाली नंदी आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर सरांनी खूप सुंदर माहिती सांगितली आपल्याला इकडे, ब- स्तंभशैली, कुठल्या शैलीचं मंदिर आहे आणि त्याच्याबद्दलच्या आतमध्ये जो अ, गर्भगृह आहे त्याच्याबद्दलची माहिती आणि प्रत्येक स्तंभाबद्दलची, त्या त्यावरच्या नक्षीकामाची माहिती त्यांनी आपल्याला इथे सांगितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर सर, आपलं नाव काय सांगितलं आपण?
संजय बोरुडे, डॉक्टर संजय बोरुडे,
तर खूप सुंदर माहिती सांगितली, धन्यवाद.
अहमदनगर. हां.
सतराव्या अठराव्या शतकात फलटणचे राजे निंबाळकर यांनी या मंदिराची पुनर्बांधणी केली. या मंदिराचे शिखर हे सप्तभूमी शैलीमध्ये आहे. येथील शिखर हा एक अतिशय अनोखा प्रकार आहे जो या भागातील मंदिरात दिसत नाही.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, सुंदर असं जे पळसनाथ मंदिर आहे ते आपलं बघून झालेलं आहे. आणि आता आम्ही ते थोडासा ज्यूस वगैरे घेतोय आणि इथूनच आम्ही आपण आपला परतीचा प्रवास चालू करणार. ओय, कसं वाटलं मंदिर?
मंदिर एकदम मस्त सुंदर मंदिर आहे. खरंच खूप छान आहे. आणि ते काका भेटलेले, ते खूप मस्त माहिती दिली.
त्यांनी खूप सुंदर माहिती दिली.
अं, ते ॲक्च्युली ते पुरातत्व काय खूप नॉलेजवाले होते, तर छान माहिती दिली आणि खूप छान मंदिर आहे.
तर फायनली मित्रांनो, आपल्याला ते सुंदर पळसनाथ मंदिर बघून झालेलं आहे. आम्ही तिकडनं परत हॉटेलवरती आलेलो, जिथे आम्ही रात्री स्टे केला होता आणि आता इथूनच आमचा परतीचा प्रवास चालू होणार आहे. तर खूप सुंदर मंदिर होतं, खूप जुनं मंदिर होतं, पौराणिक मंदिर होतं आणि तिथे संजय सरांनी खूप चांगली माहिती दिली आपल्याला. तर ती तुम्ही ऐकलीच असेल आणि ड्रोन शॉट तर एकदमच सुंदर आले होते. तुला कसं वाटलं मंदिर?
खूप सुंदर.
तर मित्रांनो, हा ब्लॉग मी आता इथेच संपवतोय आणि परतीच्या प्रवासाला लागतोय. तर हा ब्लॉग आणि दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आणि हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.